न्याय द्यावा ह्या शेतकऱ्यांना हे मी विनंती करतोय.
नोंद घ्यावी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
जयंतराव पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यात अंतरवाली टेंभी नावाच्या गावात अध्यक्ष महोदय शिवारात एका महिलेचा पंचवीस तारखेला दगडाने ठेचून खून करण्यात आला. अध्यक्ष महोदय, एका शिक्षकाची पत्नी मीरा राजकुमार बोडारे या शेतात कामाला गेल्या होत्या. दुपारच्या वेळेला विश्रांती घेत असताना त्यांच्यावर दगडाने हल्ला केला आणि मारेकऱ्यांनी अध्यक्ष महोदय त्यांच्या हल्ल्यात त्यांचा चेहरा पूर्णपणाने छिन्नविच्छिन्न केला. अध्यक्ष महोदय, या खुनाचं कोणी केलेलं आहे हे अजून कोणाला माहित नाही. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या मार्फत गृहमंत्र्यांना विनंती आहे की ताबडतोबीनं या मीरा राजकुमार बोडारेचा खून करणाऱ्यांना ताबडतोब अटक करण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला पाहिजे. तीर्थपुरी पोलीस ठाणे पोलीस स्टेशनला पोलीस तिकडे गेले, डॉग स्क्वॉड गेलं, फिंगरप्रिंट गेले, पण त्याचा काही शोध लागला नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर घटना आहे आणि त्यामुळं माझी सभागृहात मंत्री महोदयांना विनंती आहे की ताबडतोब याचा आढावा घ्यावा आणि कोणत्याही परिस्थितीत खुन्यांना लवकर अटक करावी.